वळूया पुढल्या बातमीकडे. मुंबईसह राज्यामध्ये सोळा ठिकाणी मॉकड्रिल होणार आहेत. सागरी सुरक्षेच्या दृष्टीनं रत्नागिरी जिल्हा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. सिंधुदुर्गमध्ये सुद्धा हे मॉकड्रिल होणार आहे. नाशिक, मनमाड आणि सिन्नरमध्ये सुद्धा मॉकड्रिल्स पार पडणार आहेत. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहायचंय आणि या सगळ्या संदर्भात शासन वेळोवेळी सूचना काढतंय, त्या सूचनांकडे लक्ष ठेवणं आवश्यक आहे आणि त्या सूचनांनुसार आपल्याला शासनाला सहकार्य करायचं आहे. उद्या उद्या युद्धजन्य जर परिस्थिती निर्माण झाली तर आपण अलर्ट असायला पाहिजे, आपल्याकडे माहिती असायला पाहिजे, आपल्याकडे या सगळ्या संदर्भातल्या ज्या काही सूचना आहेत या सूचना असायला पाहिजेत. त्यामुळे एक सतर्क नागरिक म्हणून आपल्या सगळ्यांचं हे कर्तव्य आहे की आपण या सगळ्या सूचनांचं पालन करू. आपण शासन ज्या ज्या आपल्याला सूचना देत आहे, जी जी माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतंय त्या त्या आपण प्रतिसाद दिला पाहिजे आणि या सगळ्यामध्ये आपण सहभागी व्हायला पाहिजे.
आपत्ती व्यवस्थापन विभाग महाराष्ट्र ह्यांच्याकडून मिळालेल्या निर्देशाप्रमाणे उद्या म्हणजे सात मे दोन हजार पंचवीसला संध्याकाळी चार वाजता ऑपरेशन अभ्यास म्हणून एक मॉक ड्रिलचे आयोजन नाशिक जिल्ह्यामध्ये केलं जाणार आहे. आतापर्यंत मिळालेल्या निर्देशानुसार एक जागा निवडून एक जागा निवडून सिव्हिल डिफेन्स जे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्यासोबत मिळून या मॉक ड्रिलचे आयोजन केलं जाणार आहे.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर आत्ता माझ्यासोबत आहेत. किरण, जसं मुंबईमध्ये मॉकड्रिल होतंय तसंच नाशिकमध्ये सुद्धा होतंय. नाशिकमध्ये मनमाड आणि सिन्नर, नाशिक, मनमाड आणि सिन्नर हे तीन महत्त्वाची ठिकाणं आत्ता तरी निवडली गेली आहेत. त्यानंतर आणखीन या ठिकाणांमध्ये वाढ देखील होऊ शकते. मात्र आत्ता त्या ठिकाणी कशा पद्धतीच्या सूचना नागरिकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत किंवा पोहोचणं आवश्यक आहे असं आपल्याला वाटतं?
मागच्या काही दिवसांपासून आपल्याला माहिती आहे की भारत पाकिस्तानमध्ये तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने मॉकड्रिल घेण्याचे आदेश केंद्रीय गृह मंत्रालयाने दिलेले होते आणि त्याची तयारी आज संपूर्ण राज्यामध्ये झालेली आहे.
जी
आणि जर आपण नाशिकचा विचार केला तर नाशिकमध्ये आता जे जिल्हाधिकाऱ्यांनी माहिती दिली, नाशिकमध्ये एका ठिकाणी आता मॉकड्रिल घेण्याचा विचार आहे. नाशिकच्या गंगापूर रोड भागात असलेल्या के टी एच एम college या परिसरामध्ये या मैदानावरती हे संपूर्णपणे मॉकड्रिल हे पार पडणार आहे आणि त्यामध्ये वेगवेगळे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ते खरं तर या मॉकड्रिलच्या माध्यमातून देण्यात जे येणार आहे. आणि मॉकड्रिल नंतर ब्लॅकआउट सुद्धा केलं जाणार आहे. ब्लॅकआउटचं स्पॉट अद्याप हे हे निवडलं गेलं नाहीये, पण अंधार झाल्यानंतर हे ब्लॅकआउट हे करण्यात येईल अशा पद्धतीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे.
जी
त्यामुळे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जर एखाद्या वेळेस वायू हल्ला झाला, एअर जो आहे अटॅक झाल्यानंतर काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे त्या सगळ्या अनुषंगाने या मॉकड्रिलच्या माध्यमातून माहिती लोकांना देण्यात येणार आहे, अशा पद्धतीची माहिती देण्यात आलेली आहे. कारण नाशिक हे अत्यंत महत्त्वाचं ठिकाण आहे. काही लष्करांचे तळ हे नाशिकमध्ये आहेत आणि प्रेस नोट हे ना हे नाशिकमध्ये आहे. खरं तर पैसे म्हणजे नोटा छापण्याचा एक मोठा कारखाना नाशिकमध्ये आहे. असे महत्त्वाचे काही ठिकाणं हे नाशिकमध्ये आहेत. त्यामुळे मॉकड्रिलच्या माध्यमातून या संपूर्ण या ज्या आहे ते काय काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे त्या संदर्भात माहिती देणार आहे. तूर्त तरी नाशिकमध्ये एका ठिकाणी मॉकड्रिल होईल अशा पद्धतीची माहिती ही जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे आणि त्यामध्ये काय काय गाईडलाईन्स असतील, कशा प्रकारे हे मॉकड्रिल पार पडेल हे बघणं आता महत्त्वाचं असेल.
नक्कीच किरण, आणखीन एक गोष्ट महत्त्वाची आपल्याला या सगळ्यांमध्ये आपल्याला ज्या ज्या वेळेला अशा पद्धतीचे काही प्रसंग घडतात, हा खरं तर एकाहत्तर नंतर हा असा प्रसंग येतोय आणि एकाहत्तरच्या पूर्वीची जी पिढी आहे त्यांना या संदर्भात थोडी कल्पना असेल, मात्र त्यानंतरची जी पिढी आहे त्यांना या सगळ्या संदर्भात माहिती नाही आहे. हा एक भाग. दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या वेळेला शासनादेश निघतात त्या त्या वेळेला आपल्या नागरिकांमध्ये एक प्रकारची उदासीनता दिसते. अनेक नागरिक त्याकडे दुर्लक्ष करतात म्हणा किंवा काम आपल्याला वेळ नाहीये असं म्हणून त्या गोष्टी टाळतात म्हणा, पण आता ही युद्धजन्य स्थिती आहे आणि या स्थितीमध्ये या गोष्टी करू नयेत आणि याकरता नागरिकांनी सतर्क असणं आणि शासनाला मदत करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे.
अगदी बरोबर आहे. एकोणीसशे एकाहत्तर नंतर हे मॉकड्रिल जे आहे ते देशभरात घेण्यात येत आहेत आणि मोजक्या ठिकाणी ज्या महत्त्वाचे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल घेण्यात येणार आहे. आपण महाराष्ट्राचा जर विचार केला तर मुंबईसह आठ जिल्ह्यांमध्ये हे मॉकड्रिल घेण्याचा निर्णय हे झाल्याचं आपल्याला बघायला मिळतो. ना, नाशिक एक अत्यंत महत्त्वाचा स्पॉट आहे, कोस्टल एरिया असेल, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथे हे मॉकड्रिल पार पडणार आहेत.
जी
अशा महत्त्वाच्या ठिकाणी हे मॉकड्रिल पार पडणार आहेत आणि त्याच माध्यमातून लोकांनी काय प्रिकॉशन घ्यायला पाहिजे आणि गाईडलाईन्स या मॉकड्रिलच्या माध्यमातून.
नक्कीच किरण, नक्कीच नक्कीच किरण, नक्कीच नक्कीच आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती आपल्याकडनं घेण्याचा प्रयत्न करूया.